Devendra Fadnavis की vinod tawde, महाराष्ट्र भाजपमध्ये नेमकं पॉवरफुल कोण हा प्रश्न आम्हाला पडलाय. त्याला कारण आहे ते म्हणजे पब्लिक डोमेनमध्ये चाललेल्या काही चर्चा. येणाऱ्या विधानसभेत भाजपकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून विनोद तावडेंना प्रमोट केलं जाईल, फडणवीसांना दिल्लीत पाठवलं जाईल, अशा या सगळ्या चर्चांचा सेंटर पॉइंट. महाराष्ट्र भाजपमध्ये अगदी सुरुवातीपासूनच फडणवीस गट आणि तावडे गट असे दोन गट सक्रिय असल्याची चर्चा माध्यमांमध्ये असते. मात्र फडणवीसांच्या हातात सत्तेच्या चाव्या आल्यानंतर त्यांनी तावडे गट आणि समर्थक मंडळींचा पंख छाटण्याचा कार्यक्रम सुरू केल्याचा आरोप हा नेहमीच होत असतो. मंत्रिपदावर असणाऱ्या तावडेंना 2019च्या निवडणुकीत आमदारकीची साधी उमेदवारीही मिळाली नाहीये. इतकंच काय तर त्यांच्याच गटातल्या पंकजा मुंडे, एकनाथ खडसे यांसारख्या नेत्यांना मेन स्ट्रीम पॉलिटिक्सपासून सायलेंट करण्यात आलं. मात्र कर्मा is back जसं म्हणतात तसं आता तावडे दिल्लीच्या राजकारणातील बिग बॉस ठरलेत, तर फडणवीस महाराष्ट्राच्या राजकारणात पुरते अडकलेत. त्यामुळं सध्याच्या राजकारणाकडे थोडं बारकाईनं पाहिलं तर महाराष्ट्र भाजपमध्ये नेमकी कोणाची हवा आहे, येत्या काळात राज्यातील भाजपची सूत्र कुणाकडे शिफ्ट होऊ शकतात, फडणवीस आणि तावडे या दोघांपैकी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल त्याचाच हा पॉलिटिकल आढावा. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. फडणवीस आणि तावडे या दोघांपैकी पॉवरफुल कोण हे समजून घ्यायचं असेल तर त्याआधी आपल्याला या दोघांचं वर्तमान राजकारण बघावं लागेल. सध्याच्या कंडिशनला vinod tawde दिल्लीत चांगले सेट झालेत. एकामागून एक कामाचा रिझल्ट दाखवत ते भाजपच्या महामंत्री पदावर जाऊन पोहोचलेत. म्हणूनच ज्या 2019 मध्ये तावडेंना विधानसभेची उमेदवारी डावलण्यात आली होती, त्याच तावडेंनी 2024च्या भाजपच्या लोकसभा उमेदवारांची यादी जाहीर केली. यावरून विनोद तावडेंच्या दिल्लीतील वजनाचा आपल्याला अंदाज येऊ शकतो. हरियाणा आणि बिहार राज्यातील निवडणुकांमध्ये प्रभारी म्हणून काम केल्याच्या कामांमुळे भाजप बरीच मजबूत झाली. एनडीएच्या सरकारमध्ये किंगमेकर ठरलेले नितीश कुमार यांना युतीमध्ये घेण्यातही तावडे यांचा मोठा वाटा राहिलाय. याच सगळ्या कामांची गोळाबेरीज करता तावडेंचं नाव आता भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या शर्यतीत सर्वात पुढे आहे. तर दुसरीकडे एक टर्म मुख्यमंत्री राहिल्यावर फडणवीसांनी आपल्या प्रतिभेचा आणि काटशहाच्या राजकारणाची महाराष्ट्राला चुणूक दाखवून दिली होती. शरद पवारांच्या तोडीस तोड नवा चेहरा महाराष्ट्राला मिळालाय अशा शब्दात त्यांच्या कामाचा गवगवा व्हायला लागला. पण 2019 मध्ये उलटा गेम पडून जेव्हा महाविकास आघाडीची सत्ता आली तेव्हापासून फडणवीस बॅकफुटला फेकले गेले. राजकीय महत्वाकांक्षेतून शिंदे आणि अजितदादा भाजपसोबत आले. राजकीय डावपेच टाकून फडणवीसांनी पुन्हा सत्ता खेचून आणली खरी, पण हा फोडाफोडीचा डाव महाराष्ट्राला काही पचनी पडला नाहीये. त्याचंच रिफ्लेक्शन आता लोकसभेच्या निकालावर पडलंय आणि भाजपच्या जागा 23 वरून 9 जागांवर फेकल्या गेल्या. आता लोकसभा लीड केल्यामुळं या पराभवाचा अर्थातच खापर फडणवीसांवर फुटतं.
थोडक्यात काय, पक्षातील राजकीय पातळीवर विनोद तावडेंचा हात धरणं फडणवीसांना लांब लांबपर्यंत तरी शक्य दिसत नाहीये. फडणवीस आणि तावडे यांच्यापैकी पॉवरफुल कोण हे ठरवायचं असेल तर याला दुसरा फिल्टर लागतो, तो म्हणजे मराठा कार्ड आणि सर्वसमावेशक चेहरा. महाराष्ट्राच्या राजकारणात मराठा फॅक्टर सध्या पीकलाय. याचा ट्रेलर मराठा समाजानं लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या निमित्तानं दाखवून दिलाय. फडणवीसांना मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाहीये असं नरेशन या सगळ्यात बिल्डअप झालं आणि याचाच फटका म्हणजे भाजपला मराठवाड्यात एकही सीट जिंकता आली नाहीये. ज्या भाजपला ओबीसींचा पक्ष म्हणून ओळखलं जातं त्याच भाजपच्या पंकजा मुंडे यांसारख्या प्रस्थापित चेहऱ्याला ओबीसींचा प्रभाव असणाऱ्या बीडमधून मानहानीकारक पराभव स्वीकारावा लागला. अर्थात या सगळ्याला कारणीभूत कोण ठरलं असेल तर ते devendra fadnavis. खरं तर फडणवीस सत्तेत असताना मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन त्यांनी शांतपणे हाताळायला हवं होतं. निवडणुकीच्या आधीच समाजाचा राग कसा शांत करता येईल याचा त्यांनी प्रयत्न करायला हवा होता. पण असं काहीही न करता त्यांनी उलट मनोज जरांगे पाटलांवर आरोप करायला सुरुवात केली. याचं बुमरँग असं झालं की फडणवीस मराठा आणि मराठा आरक्षण विरोधी आहेत असं पर्स्पेक्टिव्ह विरोधकांनी सेट केलं. याचा भाजपला निवडणुकीत मोठा तोटा झाला. त्यात फोडाफोडीच्या राजकारणामुळे फडणवीसांच्या बिघडलेल्या संबंधांबद्दल न बोललेलंच बरं. दुसरीकडे vinod tawde हे शांत, संयमी आणि अगदी पक्षाला अपेक्षित असं निर्भीड व्यक्तिमत्व आहे. त्यात मराठा समाजातून येत असल्यानं हा एक प्लस पॉईंट त्यांच्याकडे नेहमीच राहिलेला आहे. महामंत्री पदावर असले तरी त्यांचे सर्वपक्षीय नेत्यांशी असणारे संबंध हे आपल्या सर्वांना ठाऊक आहेत. त्यामुळं सध्याच्या घडीला फडणवीसांच्या नेतृत्वाला महाराष्ट्रातून होत असणारा विरोध आणि नेतृत्वासाठी असणारी पोकळी पाहता vinod tawde यांचं विमान महाराष्ट्रात लँड करून त्यांचा चेहरा मुख्यमंत्री पदासाठी प्रमोट केला जाण्याची शक्यता अधिक आहे. थोडक्यात काय, तावडे यांच्याकडे एकाच वेळेस मुख्यमंत्री पद तर त्याच वेळेस राष्ट्रीय अध्यक्षपद अशी डबल धमाका ऑफर त्यांच्याकडे आहे. तर दुसरीकडे मात्र मुख्यमंत्री पदावर राहिलेल्या फडणवीसांना राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी धडपड करण्याची सध्या वेळ आली आहे. फडणवीस आणि तावडे यांच्यापैकी पॉवरफुल कोण हे ठरवायचं असेल तर यातल्या शेवटच्या मुद्द्याचा विचार करायला लागतो, तो म्हणजे संघाचा आणि दिल्लेश्वरांचा पाठिंबा. होय, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं आणि दिल्ली हायकमांडचं पारडं या दोघांपैकी कुणाच्या बाजूने झुकतंय यावरही बरीच समीकरणं अवलंबून आहेत. सांगायचं झालं तर अमित शहा आणि फडणवीस यांच्यात सुप्त संघर्ष असल्याच्या बातम्या आपल्या अनेकदा कानावर पडल्या असतीलच. त्यात संघालाही शांतपणे कसलाही आरडाओरडा न करता निमूटपणे काम करणारी माणसं सत्तेच्या केंद्रस्थानी असलेली आवडतात. थोडक्यात काय, या दोन राजकारण्यांचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा भाजप हायकमांड आणि संघाचाही तावडेंच्या बाजूने पारडं जड दिसतं. तर फडणवीस आणि तावडे यांच्यापैकी पॉवरफुल कोण या प्रश्नाच्या निकषापर्यंत पोहोचायचं असेल तर कोणत्याही अँगलने पाहायचं झालं तर तावडे फडणवीसांपेक्षा कित्येक पटीनं त्यात वरचढ ठरलेले दिसतात. त्यामुळे येत्या काळात महाराष्ट्र भाजपमध्ये मोठी उलथापालथ झालीच तर तावडे यांचं नाव मोठ्या पोझिशनला आपल्याला नक्की दिसेल, एवढं मात्र नक्की. बाकी तुम्हाला काय वाटतं, फडणवीस आणि तावडे यांच्यापैकी नेमकं पॉवरफुल कोण आहे?
तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.